कोकणातल्या एका गावातल्या शिवारात एक विहीर होती. त्या विहिरीला गावकरी कातळ विहीर असं म्हणत. रात्री तिकडे जायची कोणी हिंमत करत नसे, कारण म्हणे तिथे हडळ वास्तव्य करते. तिचं शरीर वाकलेलं आणि तिची जीभ लाल भडक बाहेर लटकणारी असायची. गावातील एक बंड्या नावाचा मुलगा एकदा धाडस म्हणून कातळ विहिरीकडे गेला होता आणि त्या दिवसापासून तो गायब झाला. त्याचे आई वडील रोज विहिरीजवळ देवदेव करून थकले, पण बंड्याचा काहीच पत्ता लागला नाही. त्या घटनेनंतर गावकऱ्यांनी विहिरीच्या वाटेनं फिरकणंही बंद केलं. पण गावात असेही काही जण होते ज्यांचा या गोष्टीवर अजिबात विश्वास नव्हता. त्यापैकीच एक होता संदीप. त्याचा ठाम विश्वास होता की या सर्व अंधश्रद्धा आहेत. एके रात्री उशिरा संदीप दारू प्यायलेल्या अवस्थेत घरी परतत होता. त्याच्या मित्रांनी सांगितलं, कातळ विहिरीच्या वाटेनं जाऊ नकोस, तिथं काही बघितलंस तर परत यायचं नाहीस. त्यावर संदीप हसला, अरे या सगळ्या फालतू गोष्टी आहेत, कोणी हडळ वगैरे नाहीये, असं म्हणून तो सरळ त्या विहिरीच्या वाटेनं निघाला. विहिरीजवळ पोहोचल्यावर त्याच्या अंगावर शहारे आले. गार वारा अंगाला झोंबत होता. पानांची सळसळ भीतीदायक वाटत होती आणि अचानक अचानक त्याच्या कानाशी हलकीशी कुजबूज ऐकू आली. तो चटकन मागे वळला. कोणीच नव्हतं. त्याने आपल्या मनाला समजावलं, हे सगळे माझ्या मनाचे खेळ आहेत, आणि तो पुढे सरकला. पण आवाज पुन्हा ऐकू आला. यावेळेस स्पष्ट, एका बाईचा आवाज. तेव्हाच त्याला विहिरीजवळ एक आकृती दिसली. सुरुवातीला त्याला वाटलं की त्याचा भास झालाय, पण जसा मोबाईलच्या टॉर्चचा प्रकाश तिच्यावर पडला तसा संदीपच्या हृदयाचा ठोका चुकला. तीच होती हडळ. तिची मान वाकलेली, जीभ बाहेर लटकलेली आणि डोळे भयानक लाल भडक दिसत होते. संदीप पाय गोठल्यासारखा थिजून उभा राहिला. हडळ त्याच्या अगदी जवळ आली आणि घोगऱ्या आवाजात विचारलं, माझ्यासोबत येशील? संदीप थरथरू लागला. त्याच्या तोंडून एक शब्दही बाहेर पडत नव्हता. त्याला पळायचं होतं, पण त्याचे पाय जागेवरच खिळले होते. तिने संदीपचे हात धरले, पण तिचे हात इतके थंडगार होते की अंग गोठावं. क्षणात हडळीनं त्याला जोरात ओढलं आणि तो विहिरीच्या काठावर पोहोचला. त्याने अखेरच्या क्षणात जोरात किंकाळी फोडली.
गावकरी दूरवरून त्याचा आवाज ऐकून धावत आले, पण ते पोचताच सगळं शांत. विहिरीजवळ फक्त त्याचं चप्पल पडलं होतं. गावकऱ्यांची खात्री झाली की हडळीनं त्याला खेचून नेलं. पण दुसऱ्या दिवशी रात्री संदीप अचानक घरी परतला, जिवंत. सुरकुतलेला चेहरा, डोळे रक्ताळलेले. गावकरी थक्क झाले. कोणीतरी विचारलं, कसं काय सुटलास तिच्या तावडीतून? गणेश थंड आवाजात म्हणाला, मी सुटलो नाही, ती माझ्यात आलीये. गावकऱ्यांनी पाहिलं, संदीपच्या सावलीला टोकच नव्हतं.